पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे happy food TV.
Happy food T V. So guys, आज आम्ही करणार आहोत पाणीपुरी चॅलेंज. पण हे चॅलेंज आमचं असं रेग्युलर चॅलेंज सारखं नाहीये. चॅलेंज खूप डिफरंट असणार आहे. तर आमच्याकडे टू बॉल्स आहेत, एकामध्ये लिहिलेला आहे टायमर आणि एकामध्ये लिहिलेला आहे नंबर्स ऑफ पाणी. आता समजा मला पंधरा पाणीपुरी खाण्याचं चॅलेंज आलं आणि माझा टायमर निघाला दहा सेकंद, तर मला त्या दहा सेकंड मध्ये पंधरा पाणीपुरी फिनिश करून थम्सअप दाखवायचं की माझं ते कम्प्लीट झालेलं आहे. आणि मला
थम्सअप राईट दाखव ना. तर आजचा चॅलेंज आहे पाणीपुरी चॅलेंज. जसं की श्वेताने सगळं एक्सप्लेन केलेलंच आहे तुम्हाला. एका चिठ्ठीमध्ये असणार आहे टायमर, एका चिठ्ठीमध्ये असणार आहे किती पुऱ्या खायच्या आहेत ते. आणि जो हा चॅलेंज हारेल त्याला मिळणार आहे पनिशमेंट.
पनिशमेंट.
आणि पनिशमेंट अशी तशी नाहीये, पनिशमेंट आहे सगळा हा सगळा चॅलेंज फिका पडणार आहे. त्याला असं वाटणार उगाच हा मी चॅलेंज करायला आलोय. <laughs> जसं की मला वाटलेलं मागच्या व्हिडिओमध्ये मी उगाच आलोय, तिकडे कॅमेऱ्याच्या मागे बसलेलो परवडला. पुऱ्या चेमट झाल्या, लवकर बोल. <laughs>
गाईज, तुम्ही आमचं eat it and wear it वाला चॅलेंज जाऊन बघा, मग तुम्हाला कळेल आमची काय हालत झालेली ती आणि हे का असे बोलतायत ते.
आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आम्ही मराठीमध्ये व्हिडिओ यासाठी बनवतो जेणेकरून आम्हाला मराठी ऑडियन्स पर्यंत पोहोचता येईल. तुम्ही जेवढा आम्हाला सपोर्ट कराल तेवढा आम्हाला उत्साह भेटेल असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास. चला तर आता चॅलेंजला सुरुवात करूया. तर पहिली चॅलेंज घेणार आहे पूजा.
तर गाईज, मी आता ही पहिली चिठ्ठी उचलायला जाते आहे.
कुठे जाते आहे?
चिठ्ठी उचलायला.
इकडच्या इकडे जाते आहे.
गाईज, मला चार नंबर आलेला आहे. मला चार पाणीपुरीच खायच्या आहेत आणि आता मी बघते ते किती सेकंदात खावे लागतील मला.
याच्यामध्ये आहे सेकंडची चिठ्ठी,
याच्यामधून मी सेकंडची चिठ्ठी उचलली आहे आणि मला फोर्टी सेकंड मध्ये चार पाणीपुरी खायच्या आहेत.
फोर्टी सेकंड. इझी आहे ना?
इझी आहे. हा, इझी आहे.
इझी आहे.
अबे कुठल्या कुठलं चॅलेंज करता रे तुम्ही? बघितलं का चॅलेंज कसं
सगळं
अच्छा, असं
असतं?
बनवून हा.
असं करतात.
फोर्टी सेकंड मध्ये चार पाणीपुरी खायचे आहेत. तर टाइम स्टार्ट नाव. भूक जास्त लागले वाटतं. हो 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 दहा सेकंड मध्ये एक पुरी खाल्ली. हे पाणी भरून घ्यायचं, पाणी असं नाही घ्यायचं. सांडेल. हो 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 गिळायचं आणि थम्सअप करायचं गिळल्यावर. Thirty five, thirty six.
Thirty seven, thirty eight, thirty nine.
thirty eight. ए मुश्किल आहे, मुश्किल आहे. ए
ओ
चार पाणीपुरी होत नाहीत.
हम्म स्टॉप नाही केलं.
ऍक्च्युली पाणीपुरी खरंच थोड्या मोठ्या आहेत नॉर्मल साईज पेक्षा. तर माझं काय होणार आहे मला माहित नाहीये.
हम्म, नाही नाही ऐका, मी पाणीपुरी खूप. तर गाईज, मी माझ्या चार पुऱ्या फोर्टी सेकंड
एक सेकंदाने जिंकले, एक सेकंदाने. थर्टी नाईन सेकंड मध्ये हिने चॅलेंज कंप्लीट. तर पुढचा चॅलेंज असणार आहे श्वेताचा.
ओके,
ए, दहा दहा पाणीपुरी खायची आहेत. तिचं पोट भरलं आता. दहा काय, ठीक आहे.
जा तुम्ही घरी. ओके,
आणि टायमर आता दहा सेकंड येऊ दे, मग फोडून खा.
तुम्हाला दहा पाणी पाणीपुरी खायच्या आहेत.
टेन सेकंड जात.
अभी गिव्ह अप कर दो बाई.
तू हारलीस.
नाही
हा चॅलेंज हारला ना मग हा चॅलेंज म्हणजे एक आहे की दहा सेकंदाची चिठ्ठी गेले आहेत ना.
नाही नाही नाही.
एक मनाला समाधान आहे. मला वाटलं अरे मीच फसतो दरवेळी.
मी माझा हंड्रेड पर्सेंट ट्राय करणार आहे.
दहा पाणीपुरी देऊ की बनवून?
दे दे.
या आहे दहा पाणीपुरी. तू हारलीस, टाइम संपला, टाइम संपला.
असं असतं. जिंक जिंकू पण शकते ना मी एक सेकंडला एक पाणीपुरी खाल्ली तर.
आणि टाइम स्टार्ट. तू जवळ तरी राहा, एक एक तुझा मिली सेकंड महत्वाचा आहे.
येस येस. हा,
स्टार्ट.
हम्म, हम्म, हम्म.
कंप्लीट करू शकता. करा, करा, करा. Fast, fast, fast.
एकच झाले, संपला टाइम.
किती किती?
एक झिरो पॉइंट, एक पॉइंट. तर मी
नाही, पण पाणीपुरी खूप टेस्टी आहे गाईस, खरंच खूप मस्त बनवली पाणीपुरी.
खरंच
Thank you.
ठीक आहे, मी उचलतो चिठ्ठी. तर जशाप्रमाणे सहा पाणीपुरी खायची आहेत मला.
टाइम दोन सेकंद आले गाईस, दोन second.
Fifty five second.
Fifty five second मध्ये सहा.
पहिल्यांदा ना ही असं मला वाटतंय आज पुरी कायनात मेरी तरफ है.
फायनलला का बनायचं?
सहा सेकंड मध्ये पंचावन्न पाणीपुरी, पंचावन्न सेकंड मध्ये सहा पाणीपुरी.
ठीक आहे, सहा सेकंड मध्ये पंचावन्न पाणीपुरी.
मला ठसका नाही लागला पाहिजे फक्त. सहा पाणीपुरी खायच्यात. Fifty five second.
one टू,
थांब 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 थांब.
ए रॉंग रॉंग, ठेवा खाली पाणीपुरी, खाली ठेवा, खाली ठेवा.
हा असं कसं?
हा पाणीपुरी खाली.
हा ठीक आहे ना, ठेवतो ना. हे बघ ठेवली.
स्टार्ट.
चॅलेंज वाटतं तेवढं सोपं नाहीये. डिश डिश समोर ट्वेंटी एट. मला स्पॉट नाही मिळणार आहे फर्स्ट राऊंड मध्ये. काय हळू का, हळू का, दाब जायचं सोबत. Forty forty one.
Forty two, forty three, forty.
Forty eight second, forty nine मध्ये कम्प्लीट झालेला आहे
तर राऊंड वन झालेला आहे, त्याच्यामध्ये एक पॉइंट, एक पॉइंट, झिरो पॉइंट.
जाऊ दे, मी सेकंड याच्यामध्ये मी जिंकेन.
सेकंड.
तर आता सेकंड राऊंड मध्ये पूजाची बारी. तेवीस सेकंड झालेत. मग काय घाव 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 घाव.
आणि मी आता चिठ्ठी उचलते. सात पाणीपुरी मला खायचे आहेत.
सात पाणीपुरी
किती सेकंड मध्ये ते आपण चेक करूया. Oh my God, thirty second मध्ये सात पाणीपुरी.
thirty second मध्ये सात पाणीपुरी खाऊ शकतेस तू, खाऊ शकतेस.
Yes yes.
तुला जरा स्पीड वाढवावं लागेल.
हम्म प्लेट घ्या, प्लेट घ्या, प्लेट घ्या.
हम्म, माझ्यासारखा स्पीड ठेव.
दहा सेकंदात एक पाणीपुरी नाही खाल्ली माझ.
ए, मला किती पाणी,
दहा सेकंड मध्ये दहा पाणीपुरी कोणी खाल्ल्यात कधी?
तू खाल्ली नाही, एक गेली का, एक अडकली ती घशात.
पण मी चॅलेंज तर घेतलं ना. हे चॅलेंज कुणीच युट्यूबवर घेतलं नसेल जे मी चॅलेंज घेतलं, दहा सेकंड मध्ये दहा पाणीपुरी खायचं.
मला थर्टी सेकंड मध्ये सात पाणीपुरी खायच्या आहेत. बघूया मी चॅलेंज कम्प्लीट करू शकते का.
पुरी ठेव, पुरी ठेव, पुरी ठेव. हा <laughs> आता उचल.
<laughs> स्टार्ट.
हो. वहिनी, वहिनी, वहिनी. असाच थोडे आणलाय बायकोला माझा. बापरे, ये प्रॉब्लेम. हळू हळू, घाबरू नकोस, आहे अजून. घाबरू नकोस. नाही नाही.
नाही जाणार ती, नाही जाणार. उगाच कोंबू नको, बाहेर काढशील. आणि अशा तऱ्हेने
बट अप्रिशिएटेड. हा हम्म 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 मी दोन खाल्लं असत्या.
बट एकच पुरी राहिली.
टेन सेकंड मध्ये एक, थर्टी सेकंड मध्ये दोन. राऊंड टू मध्ये पूजा हरलेली आहे. सो आता मी घेणार आहे चॅलेंज.
घे मग.
चार पाणीपुरी खायची मला. प्लीज मला चार मिनिटं येऊ दे यार.
हिला ना साठ सेकंद आले तरी तुला चार तास चार तास चार तास आले पाहिजेत.
तू चार चार चार
ट्वेंटी सेकंड म्हणजे पाच सेकंदामध्ये
म्हणजे दहा वीस तीस हेच करणार मी आज.
बरोबर आहे.
चार पाणीपुरी ट्वेंटी सेकंड मध्ये कसं खायचं तेव्हा. तुम्हाला चार पाणीपुरी खायच्यात ट्वेंटी सेकंड मध्ये. सो
स्टार्ट.
पाणी तर येऊ दे त्यात. हे हे खाल्ल्या, हे कुठे उचल खा.
गिळ ओम. नाहीतरी ना हिला हा पॉइंट नाही द्यायचा. मग काय तोंडात ऊ काय ऊ. तर या चॅलेंज मध्ये ही श्वेता हरलेली आहे, पूजा हरलेली आहे. जर मी हा चॅलेंज जिंकलो तर मी लीडला असणार ना,
हम्म
हम्म.
म्हणजे
आणि मी घरी जाणार आहे या चॅलेंज झाल्यानंतर. ओके, कारण पनिशमेंट मला इथे दिसतेय.
नाही नाही, पनिशमेंट पनिशमेंट घेणार आहे.
मी बेस्टच आहे.
नाही, सुरुवात सुरुवात चांगली दिली होती. दहा सेकंदात तीन पुऱ्या खाल्ल्या होत्या.
हा,
हो
हा
चांगली दिली, पण त्यांना ते पटापट चावता नाही आलं नंतर.
चावता नाही आलं, नुसतं कोंबल्यात नुसतं.
नाही नाही, गिळता नाही शेवटला.
कठीण आहे खूप.
मग असं केलं तर आपण आधी नुसतं पुऱ्या खाल्ल्या वरनं पाणी पिलं तर
संदेशची बारी आहे ही सेकंड राऊंडचं चॅलेंज घ्यायची. सो शंभर पुरे आल्या पाहिजे,
बारा पुऱ्या आल्या आहेत.
बारा पुऱ्या आल्यात.
बारा सेकंड आले पाहिजेत आता.
बारा पुऱ्या होतील का खाऊन? मी मगाशी किती खाल्ल्या?
होतील होतील.
सहा ना, सात,
हात खाल्ले ना.
सहा.
त्याच्यात फाटलेली. असू दे.
दहा सेकंड आले पाहिजे, दहा दोन सेकंड आले पाहिजे, चाळीस सेकंड,
चॅलेंज तेवढा सोपा नाहीये जेवढा वाटतोय तेवढा. फोर्टी सेकंड,
फोर्टी सेकंड बारा पुऱ्या.
बारा पुऱ्या. इझी आहे, करू शकतो.
शिट यार, बारा पुऱ्या चाळीस सेकंदात इम्पॉसिबल आहे चॅलेंज.
हे पॉसिबल आहे. मी दहा सेकंदामध्ये दहा पुऱ्या खाल्ल्या ना.
तर मला खायचे आहेत चार चार मिनिटामध्ये बारा पुऱ्या.
चाळीस सेकंदामध्ये बारा.
चार मिनिटं. One two, no no no, खाली ठेव, खाली ठेव.
नाही.
One two three start.
Impossible असं वाटतंय. ट्राय करा. तो एन्जॉय करते आता. वीस सेकंड झाले, वीस सेकंड झाले. Twenty seven, twenty eight, twenty nine, thirty. बाकीच्या पोरांनी घरी जाऊन खा.
Okay, go home now. आणि आता तो मला ब्लेम करणार की मी तुला हसवलं म्हणून तो हारला.
आणि चाळीस सेकंद मध्ये सातच पुऱ्या खाल्लेल्या आहेत, तर हा चॅलेंज ते हरलेले आहेत.
तुम्ही जर पुढचा राऊंड जिंकला आणि ही दोघं जर हारले तर मग टाय होण्याची शक्यता आहे.
ही जिंकणार आहे. तोंड बघ, मला वाटतं पंधरा पुऱ्या येतील आता हिला. <laughs>
ठीक आहे, आतापर्यंतचा स्कोर आहे वन वन झिरो. मी आता जिंकून दाखवणार आहे. सो
आता नेक्स्ट चिठ्ठी मी उचलते.
ते ही ना, हा तू ना, हा उचल.
नाही ती ती हा
पंधरा पंधरा आठ पाणीपुरी खायच्या आहेत मला, आणि मला सेकंड खूप
आठ पाणीपुरी,
एक मिनिट
जास्त भेटले पाहिजे. फोर्टी फाय सेकंड मध्ये मला आठ पाणीपुरी खायच्या आहेत. तर आता
आठ पुऱ्या खायच्या आहेत फोर्टी फाय सेकंड मध्ये. स्टार्ट.
अरे पूजा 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 पूजा.
होईल, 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 होईल. हो, हा सेकंद. होईल, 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 होईल.
खा तशीच, पाणी घे, पाणी घे. हा.
पाणी घ्यायचीच आहे.
शेवटच्या अशा तऱ्हेने दोन फलंदाज बाकी आहेत.
Thirty three, thirty four, thirty four,
last ten second आणि
forty three.
Forty four, forty five.
हरलेली आहे पूजा. मग थंब पण दाखवणार. ए अठ्ठेचाळला थंब दाखवतेस,
मी अडतीसच्या वेळी मी माझ्या सगळ्या चावल्यात ना, मला फक्त गिळता आलाय. प्लीज प्लीज
नाही बाय, सगळी
तसा चॅलेंजच नाही हा.
असं पहिले सांगितलं ना दम करायचं आहे.
तुझं तुझ्या तुझ्या लक वर आहे, तुझी चिठ्ठी कुठली येणार ती. तर पूजा या चॅलेंज मध्ये जिंकता जिंकता राहिली, म्हणजे एक प्रकारे हरली.
गाईज, ऑलमोस्ट माझं झालं होतं.
आता नेक्स्ट नेक्स्ट चॅलेंज घेते.
श्वेता. आणि मा- माझं ना काही नशीब लय खराब आहे आज. तुम्हाला चिठ्ठी उचलताना.
टेन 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 टेन. तू आता हे ठेव तिकडे.
सो आपण दुसरी चिठ्ठी उचल.
चिटिंग.
पंधरा तास दिले तरी नाही जमणार मला.
ही कसं आहे माहितीये, ही गुड्डी म्हणजे जेवणाचं नुकसान आहे.
नाही गाईस, मी करून दाखवेन.
अरे कुठे करून दाखवेन.
बाबा, पुढं पुढं
पंधरा, अख्ख्या आयुष्यात पंधरा एक खाल्ले नसतील एका टायमाला. तिला पंधरा पाणीपुरी. ए, तू सेकंडचं हेच नाही काढलंयस.
काय सेकंद येणार आहे? पाच, दहा, पंधरा तेच येणार आहे. एकशे पंधरा.
किती
एकशे पंधरा सेकंद आले तरी पण तरी पण नाही, तरी पण ही हारणारच आहे.
तरी पण लावणार.
तुला पण
मी स्वतःला मोटिवेट करते गाईस, माझ्याकडून होईल. अप्रिशिएटेड बाय.
अरे चांगली चिठ्ठी घालवलीस तू, बाकी काय नाही आहे ना रे.
घरी एक प्लेट पाणीपुरी खायला होत नाही. ए एकशे पंधरा देव ना दोनशे पंधरा देव होणारच नाही.
एकशे पंधरा सेकंड म्हणजे द- दोन मिनिटाला प- पाच सेकंड कमी. एकशे पंधरा सेकंड. तर टाइम स्टार्ट नाव.
कुठे एक पॉईंट घे, म्हणजे इक्वल होईल ना आपलं. मी एक पॉईंट जिंकलोय, तू एक पॉईंट जिंकले, ही झिरो, म्हणजे अशी पण एक जिंकली तरी मग तुमच्या दोघात टाय होणार. आणि मी
तुम्ही एकच जिंकलाय ना?
एक, मग आता मी जिंकणार ना पुढचा पॉईंट. ऑफकोर्स मी आता पुढचा जिंकणारच आहे.
ट्वेंटी सेवन. खाऊ शकता, खाऊ शकता, आरामात होईल.
आरामात आरामात, काही नको तू टेन्शन घेऊ, खा तू, खात राहा, तुम खाओ तुम खाओ.
आज अं, तुमच्यासोबतच आहे देव.
बघितलं, देव दहाला दहा देतो तर असं दोन मिनिटं देतो एकत्र.
बोललं.
अरे खा, पोट भरलंय.
कुठे तू जिंकशील? तू किती वेळ बाकी आहे अजून? एक मिनिट बाकी आहे आता. तू काय थकली एवढ्यात? तरी पण दहा पुऱ्या खाल्ल्या, मानलं पाहिजे. गुड्ढा पठ्ठा वाला. एक मिनिट बाकी आहे, बघ तू हळूहळू खा, घाई नको घेऊस. अजून तुझ्याकडे एक मिनिट बाकी आहे.
आहे आहे वेळ आहे अजून, भरपूर भरपूर वेळ. Take your time.
Good day.
Shweta, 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 Shweta. होईल, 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 आरामात होईल.
उद्या उद्या ड्युटीला जाशील ना? बस बस बस, म्हणजे अजून आहे पंधरा सेकंड थोडी, पंधरा सेकंड.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
चाव चाव चाव, थांब कर, थांब नको कशाला.
हा हा डायरेक्ट थंब कर ना.
थांब थांब थांब, आधी थांब, आधी थांब.
ये व्हेरी गुड. तिने हा चॅलेंज मला इम्पॉसिबल वाटला यार, सिरियसली.
हो गाईज,
मगाशी बारा पंधरा सेकंदात एक पुरी खाल्लेली.
पण हे खूप डिफिकल्ट आहे खरंच.
अशा तऱ्हेने हा चॅलेंज जिंकलो आहे मी आणि या दोघींना आहे पनिशमेंट.
नाही नाही नाही, अजून ह्यांचा राऊंड बाकी आहे.
मी एवढं मेहनतीने पंधरा पुरे हल्ले, अशी सारखी काय
मानलं तुला, मानलं गुड्डी, खरंच.
खरंच मानलं.
पाच पुऱ्या खायच्या आहेत.
मी पण मला मानलं. दोन सेकंद खाली
पाच पुऱ्या खाणार आहे मी सिक्स्टी सेकंड मध्ये.
सिक्स्टी सेकंड मध्ये इझी.
असंच असंच होऊन जाईल.
एवढे असे चिंदी असे हे कसे मला भेटू शकतात?
स्ट्रॉंग लोकांना स्ट्रॉंग चॅलेंजेस मिळतात.
मात्रे
चॅलेंज बाकी.
तुझी पुरी कशात अडकली की काय? <laughs> श्वास घेऊ दे, पोटात जागा करू दे थोडी. स्टार्ट.
सिक्स्टी सेकंड मध्ये पाच पाणीपुरी खायची. दहा सेकंद मध्ये एक खाली तरी होते एकदम आरामात.
हम्म तसं मी खाल्लेलं पहिले
दहा सेकंद पाणीपुरी. माझंच नशीब खराब होतं या चॅलेंजमध्ये, बाकी नाही.
माझं नशीब खूप चांगलं होतं, पण नशिबाने वेळ लावला.
एवढं पटापट पटापट खाऊन सुद्धा तोंडात नाही.
Easily होईल, इझिली होईल, इझिली होईल. Thirty, thirty four, thirty five. Enjoy, enjoy, enjoy करत खातोय.
So guys, challenge completed. So मी आता घरी जाते. Bye bye.
Challenge completed.
Challenge complete झाला आहे. हे विनर झालेले आहेत.
तर अशा तऱ्हेने आता ह्यांना आहे दोघांना पनिशमेंट, कारण हे दोघे हरलेले आहेत. माझा विचार होता अजून एक दोघांमध्ये चॅलेंज घ्यायचा, पण काय अर्थ नाही, ही हरणारच आहे, त्याच्यामुळे दोघींना पनिशमेंट भेटू दे, बेटर राहील. तर पनिशमेंट मध्ये खायचं आहे तुमच्या दोघांना एक एक पुरी.
बस
बस, मी अशीच खाते.
हम्म, हात नका लावू, हात नका लावू, थांबा सांगतो. लगेच आले हावरे. तर या पाणीपुरीमध्ये जाणार आहे स्पेशल
पाणी.
चराचो. तर
चला, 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 आली, आली, आली.
दोघांना एकत्र
बापरे,
झोंबी होणार आहे तुमची.
दोन टेम. बस बस बस.
बस बस, शेव टाका ना जरा, शेव शेव, please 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 please.
शेव बिव काय नाही, काय नाही, शेव बिव नाही, शेव बिव नाही. शेवटचा पनिशमेंट चॅलेंज. एक दोन तीन, खा पटकन. कानातनं धूर. तुम्हाला जर इझी वाटत असेल तर एकदा ट्राय करा हे घरी, मग कळेल तुम्हाला. पाणी न, पाणी नाही, एक मिनिट पाणी नाही प्यायचं, टायमिंगच लावायला पाहिजे होता.
सो गाईज, आमचं आजचं हे चॅलेंज इथे संपलेलं आहे आणि या या चॅलेंजचा विनर आहे संदेश आणि लुझर आहोत आम्ही.
आम्ही दोघे.
तुम्हाला आमचं हे चॅलेंज आणि ही पनिशमेंट आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अजून व्हिडिओ बघण्यासाठी पाहत राहा HAPPYFOOD TV.
शेअर करा.
अरे बोला ना तुम्ही. पाहत राहा HAPPYFOOD TV.
happy food TV आणि बाय बाय.
बाय.